मालेगावचे काँग्रेसचे माजी आमदार यांनी औरंगजेबांच्या बाबतीत एक वादग्रस्त विधान केलं आहे. औरंगजेब हे पवित्र इन्सान होते, टोपी शिवून ते आपला उदरनिर्वाह करत होते. औरंगजेब हे सर्व धर्मांना मानणारे, सर्व धर्म समभाव मानणारे होते. त्यांना बदनाम करण्यासाठी राजकारण्यांसाठी त्यांचा नावाचा उपयोग केला जातो.
मग अशा माजी आमदार असो की कोणी, हा जो औरंगे औरंग्याच्या पिलावळचा राहिलेला कोणतरी असेल तर त्याला मग आता औरंग्याच्या कबरीच्या बाजूला झोपवण्याचे कार्यक्रम करायला पाहिजे. कारण का ज्या औरंग्याने आमच्या स्वराज्याच्या विरोधात जे काही कटकारस्थान केले, आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात कटकारस्थान केले केलं, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना हाल करून करून त्यांना मारलं, त्या औरंग्याचे गुणगान कोण ज्या ह्या महाराष्ट्राच्या मातीतून कोण करत असेल ना, मग त्यालाही औरंग्याच्या कबरीच्या बाजूला बस झोपवण्याचा कार्यक्रम मग आमचे शिवभक्त आणि हिंदू समाजाचे हिंदू हिंदुत्व विचाराचे कार्यकर्त्यांनी घेतले ना, तर मग त्यांना चूक म्हणता कामा नये.
साहेब, संजय राऊतांनी एक वक्तव्य केलंय. त्यांनी असं म्हटलंय की गद्दार लोक सेना हायजॅक करणार होते, पण त्यांना पळून जावं लागलं, असं ते म्हणतात.
असं आहे की आता हे गद्दार कोण ह्याच्यावर आता वेगळं एक पुस्तक लिहिण्याची वेळ आलेली आहे. कारण का मातोश्रीला व मातोश्रीशी आणि आदरणीय बाळा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची सर्वात मोठी गद्दारी कोणी केली असेल तर ती संजय राजाराम राऊतनी केलेली आहे. कारण आज जी काही शिवसेना किंवा उबाठाची जी अवस्था केलेली आहे, उद्धव ठाकरेची जी अवस्था केली आहे ना, त्याचा प्रमुख जबाबदारच हा संजय राजाराम राऊत आहे. कारण का त्यांनी जे काही काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर ह्यांना घ्यायला जे प्रवृत्त केलं त्याच्यामुळे आज उबाठा जन्म दिलेला आहे. म्हणून दुसऱ्यांना गद्दार बनण्यापेक्षा स्वतः आरशात स्वतःला पाहावं आणि गद्दार गद्दार म्हणत राहावं.
राऊतांनी याच विधानाने राऊतांनी जे विधान केलं होतं गद्दार लोक हायजॅक करणार होते, याच्यावरती गुलाबराव पाटील म्हणतात की राऊतांनीच हा प्रस्ताव शिंदेकडे ठेवला होता
कुठला
हायजॅक करा.
हायजॅक करण्यात.
नाही, पण होऊ शकत, कारण का पहिल्यापासूनच ज्या हा संजय राजाराम राऊत ह्याला मातोश्रीशी गद्दारी करण्याचा ह्याचा पहिल्यापासूनचेच मनसुबे होते. असंख्य आम्ही शिवसेनेच्या इतिहासाचे तुम्हाला उदाहरणं देऊ शकतो. सातत्याने बाळासाहेबांच्या विरोधात भूमिका घेणं, सातत्याने शिवसेनेच्या आतमधून राहून षडयंत्र करणं, हेच तर संजय राजाराम राऊत करत आलेलं आहे. मग म्हणून गुलाबराव पाटील जे काय बोलले त्याच्यामध्ये चूक नाही. म्हणून प्रत्ये राजसाहेब बाहेर निघाले, त्यांनी संजय राऊत त्यांच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊतांची गाडी फोडलेली आहे. मग हाच शकुनी मामा आहे.